चांगली रूम मिळाली आहे आणि सोबतच्या मुली सुद्धा सगळ्या चांगल्या आहेत. अगं आजच उशीर झालाय, तुम्ही नका काळजी करू. हा अगं ऐक, मी रूमवर पोहोचले ना की फोन करते. हा
भावा बघितलेस काय?
हा काय विषय रे यो? हा
कुठलं तर चकार पाखरू आलेलं दिसते.
हा मग
चल डाव साधू.
साधू साधू.
ए गुलबदन जाने मन, हे असं रात्रीच्या वेळी कुठे एकटी एकटी फिरायला लागल्यास?
हा
अगे चल आम्ही सोडतो तुला, चल.
हा आम्ही आम्ही सोडतो, शेफली शेफली सोडतो, चला.
एक काय चाललंय हे? माझी वाट सोडा, वाट सोडा माझी, नाही तर मी आरडाओरडा करेन.
हा
हा
कशाला त्रास देताय मला? तुम्हाला काय आई बहिणी नाहीये?
काय फरक पडतोय त्रास दिला तर?
हम्म
हे बघे, या आपला इलाका आहे आपला.
हा
हा आणि लय आवाज करू नकोस, कोण ऐकणार तुझे? अगे लोकांचे कान कवाच बंद झाल्यात.
नाहीतर ते बंद करता येत्यात. यायला दिवसा ढवळ्या कुणाला ऐकू जात नाही, रात्रीच काय घेऊन बसल्या?
तुम्ही मला इथून जाऊ द्या, नाही तर मी पोलिसांना फोन करेन.
पोलिसांना फोन करणार? घाबरलो घाबरलो घाबरलो. पोलिसांना फोन करणार? कर की, हा कर पोलिसांनी फोन. मग ते तुझ्या बॉडीचा पोस्टमॉर्टम करायलाच डायरेक्ट पोचतील. काय रे, गॅप गुमाना आमच्या सोबत चल, नाहीतर हितच तुकडा तुकडा करीन तुझा.
हा? एकदम
सोडा, सोडा मला, मला जाऊ द्या. हो मी नाहीये तसली मुलगी, मला जाऊ द्या, मी तर शिकायला आली आहे, मला जाऊ द्या.
कसली मुलगी नाही म्हणत.
हो ऐका ना, माझ्या माझ्या आई वडिलांच्या माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत, मला सोडा, थोडी तरी माणुसकी दाखवा, माझ्या आयुष्याची वाट लागेल हो.
ओ ओ माणूस की
मला जाऊ द्या, सोडा, सोड, सोडा मला,
हे बांध कर तुझी बडबड, नाहीतर नरडा कापीन. गाप गुमान आमच्या संग चाल. ए चल म्हणतो ना.
काय पिक्चर मधला डायलॉग मारत बसलीस मर्दा, परत घ्या.
सोडा. छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रात आपल्या लेकीबाईंना वाचवायला कुणी वाली आहे का नाही? महाराज!
हर हर महादेव. अरे कोण आहे ही बेनी? आमच्या आई बहिणीच्या आबरूला हात घालत्यात. ए इकडे मुंडकं छाटतो तुझं इकडे.
हा हा
अरे पण ह्यो कोण आहे? कोण हा कोण आहे तुम्ही?
म्या होय? अरे म्या शिवाजी राजाचा मावळा हाय. अरे या इकडं, तुम्हाला दाखवतो इंगा. गप गुमान चालायचं माझ्या संग.
हा जा चालायचं.
कुठं कुठं जायचं?
हा हा
कुठं जायचं होय? चला दाखवतो. आमच्या हिंदवी स्वराज्यात आई बहिणीच्या आबरूला हात घातला की कशी शिक्षा देत्यात आणि त्याचं काय करत्यात ते दावतो तुम्हाला आता.
रांझेगावचे वतनदार भिकाजी गुजर पाटील, तुमच्या विरोधात एक गंभीर तक्रार आली आहे.
गुन्हेगारासारखं आणायचं कारण काय? आधी मोकळं करा आम्हाला.
कित्येक वेळाला सांगावा धाडून सुद्धा तुम्ही आला नाहीत. हे रामजी बाबा तुमच्याच गावचे,
हम्म.
यांची तक्रार आहे की तुम्ही यांच्या मुलीला बदसलुकीच्या इराद्यानं पळवून नेलंय. खरंय का हे?
न्याय निवाडा रांझ्यात होईल, इथं नाही.
तोंड सांभाळून बोला. जिजाऊ पुत्र शिवाजीराजे यांच्या समोर उभे आहात तुम्ही.
हम्म.
थांबा चिटणीस. पाटील, रामजी बाबांची माफी मागून त्यांच्या मुलीला सन्मानाने परत करा. तुमच्या उद्दामपणाला आवर घाला, अन्यथा वतन तर जाईलच, पण तुमची खैर केली जाणार नाही.
शिवाजी राज, <laughs> वार शिवाजी राज. यो आणि कोण नवीन राजा आणि कवा झाला? पोरा सोरांनी धमक्या द्याव्यात आणि आम्ही घाबरावं, एवढं हलकं वाटलं का काय तुम्हाला?
पाटील, पाटील, या न्यायनिवाड्यात सहकार्य करा, यातच तुमचं भलं आहे. शिवाजीराजे हे फक्त नाव नाही तर स्वराज्याची मुहूर्तमेढ आहे.
<laughs> स्वराज्य <laughs> पोर खेळ निसता कसा आहे पंत? डोळं झाकून स्वप्न बघावी चांगली वाटत्यात, पर प्रत्यक्षात स्वप्न वेगळी आणि वास्तव वेगळं असतंय.
पाटील,
पाटील, सुराज्य हे फक्त आमचंच नाही तर जिजाऊ मासाहेबांचं आणि तमाम रयतेचं स्वप्न आहे. ते सत्यात उतरवण्यासाठी आम्ही फक्त नाममात्र आहोत. गरिबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, हीच आमची खरी ताकद. याच ताकदीच्या जोरावर बलाढ्य शत्रू समोर आला तरी आम्ही त्याची तमा बाळगत नसतो. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई भवानी हे साक्षात स्त्रीरूप. प्रत्येकाचं कुलदैवत हे स्त्रीरूप आहे. देवारात देवीची पूजा करून तिच्या स्त्रीरूपाची विटंबना करणे यासारखा मोठा अपराध नाही. आई भवानीच्या आशीर्वादानेच आम्ही स्वराज्याची स्थापना करत आहोत. स्वराज्यातल्या लेकीबाळी यांच्यावर अन्याय अत्याचार आम्ही कदापि सहन करणार नाही. त्यांची सुरक्षा हाच स्वराज्याचा पहिला नियम आहे.
तुमचं भाषण ऐकाय नाही आलो आम्ही. सन्मानानं सुटका करा आमची, नाहीतर
तुम्ही आला नाहीत पाटील, तुम्हाला आणलंय. न्याय निवाडा होत नाही तोवर तुमची सुटकाही होणार नाही.
कसला न्याय निवाडा? मान्य नाही आमासनी हो. रांझ गाव आमचं वतन हाय. आम्ही काय बी करू तिथं, मालक हाय आम्ही तिथलं. तिथली रयत म्हणजे आमची बटीक, तिथली लोक, तिथल्या बायका आमच्या.
पाटील,
शिवबा, समशेर आवरा. हा दरबार आहे, इथे फक्त न्याय निवाडा होऊ द्यावा.
चिटणीस यांची शिक्षा लिहून घ्या. रावसाहेबांच्या आशीर्वादाने आम्ही हा न्यायनिवाडा करत आहोत. फिर्यादी रामजी बाबा नायकू यांनी केलेल्या आरोपानुसार आरोपी बाबाजी भिकाजी गुजर रांझे पाटील याने रामजी बाबा यांच्या मुलीचे बदसलुकीच्या इराद्याने अपहरण केले. आरोपीचा उद्दामपणा त्याच्यावरील आरोप सिद्ध करत आहेत. स्वराज्यात स्त्रीची विटंबना कधीही सहन केली जाणार नाही. याकरिता आरोपी बाबाजी भिकाजी गुजर रांझे पाटील याला या अपराधाबद्दल याचे दोन्ही हात पाय कलम करून चौरंगा करण्याचे आदेश देत आहोत आम्ही.
नग नग महाराज, असं करू नका महाराज. चुकी झाली कबूल करतो, पुन्हा अशी चुकी नाही होणार महाराज. जीवाचं दान द्या. माफी, माफी असावी महाराज, माफी असावी महाराज, महाराज, महाराज. नग.
दिल्या शिक्षेची तातडीनं अंमलबजावणी व्हावी. माझ्या तमाम रयतेनं लक्षात ठेवावं. जन्म देणारी आई आहे, हातात राखी बांधणारी बहीण आहे, तुमचा वंश वाढवणारी पत्नी आहे. ही सगळी स्त्रीचीच रूप. मनोभावे देवी म्हणून जिचं तुम्ही पूजन करता ती आदिमाया सुद्धा स्त्रीच आहे. स्त्रीचा आदर हाच आपल्या स्वराज्याचा पहिला नियम आहे. जो हा नियम मोडेल त्याला सगळ्यात कडक शासन झालं पाहिजे. असं शासन की पुन्हा स्त्रीवर अत्याचार करायचं धाडस कुणीही करणार नाही.
हे शक्तिपीठ नायिके माय जगदंबे ग अंबाबाई ग अंबाबाई ग अंबाबाई. मज आदशक्ती दे आई धावल वलाय.